तर शेतकऱ्यांसाठी आत्ताची सर्वात मोठी या ठिकाणी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. पहा, शेतकऱ्यांना आत्ताची या ठिकाणी सर्वात मोठी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आत्ताच्या ठिकाणी नरेंद्र मोदी यांनी मोठी घोषणा या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी केलेली आहे आणि सोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पण बैठकीमध्ये होते. तर बघा, PM Kisan Yojana, PM किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्याला लवकरात लवकर या ठिकाणी देण्यात येणार आहे. बघा, आणि Namo shetkari yojana, बघा PM Kisan Yojana आणि Namo shetkari yojana म्हणजे जे काय दोन्ही योजना आहे, PM किसानचा या ठिकाणी 20वा हप्ता, बघा PM किसानचा 20वा हप्ता तर नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता लवकरच या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यासाठी या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी बँकांना आदेश दिलेला आहे. आता बघा, शेतकऱ्यांची नावे कमी देखील होणार आहे. आता कोणत्या शेतकऱ्याची नावे कमी होणार, कोणत्या शेतकऱ्याला हा हप्ता मिळणार नाही, हा हप्ता मिळण्यासाठी शेतकऱ्याला कोणते काम करावे लागणार, या सर्व प्रश्नाचे उत्तर तुम्हाला अगदी 5 मिनिटाच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. चला तर मग या ठिकाणी शेतकरी मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया का खरंच शेतकरी मित्रांना या ठिकाणी 6,000 रुपये मिळणार आहे की 5,000 रुपये मिळणार आहे. पहा, यूट्यूबवर देखील अनेक या ठिकाणी न्यूज सुटलेल्या आहे की 6,000 रुपये मिळणार आहे, परंतु सत्य माहिती या ठिकाणी आज आपण जाणून घेणार आहोत का खरंच शेतकऱ्याला या ठिकाणी 6,000 मिळणार आहे. चला तर या ठिकाणी सविस्तर अगदी 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊया. तर बघा शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी आणि PM किसान आपण दोन्ही योजनेबद्दल या ठिकाणी माहिती जाणून घेत आहोत का या ठिकाणी बघा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी सांगायची आहे. या महिन्यात तुम्हाला PM किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनेचे हप्ते एकत्रितपणे मिळणार आहे. आता याचा अर्थ असा आहे की या महिन्यात एकत्रित 5,000 रुपये तुमच्या खात्यावर जमा होतील. पण हे पैसे कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत, त्यासाठी कोणकोणत्या अटी पूर्ण करावी लागेल, बघा हप्ते कधी आणि कसे मिळणार याविषयी सर्व माहिती आपण या ठिकाणी सविस्तर जाणून घेऊया. बघा, व्हिडिओला स्किप करू नका, कारण अगदी छोटा व्हिडिओ आहे आणि जर तुम्ही व्हिडिओचा एक महत्त्वाचा पॉईंट जरी स्किप केला तर तुम्ही देखील हप्त्यांपासून वंचित राहू शकतात. आता शेतकरी जर मित्रांना जर सांगायचं जर झालं तर गेल्या काही महिन्यांपासून PM किसान योजनेचे 18 ते 19 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर या ठिकाणी जमा झालेले आहेत. बघा, त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनेचे 6 ते 7 बघा या ठिकाणी म्हणजे की 7वा हप्ता तर मिळायचाच आहे, परंतु 6 आणि 5 या ठिकाणी जे काही हप्ते आहे हे तुम्हाला मिळालेले आहेत. तर बघा, आता मात्र काही शेतकऱ्यांना काही अडचणीमुळे हप्ते वेळेवर मिळाले नाही. आता पुढे हप्ते मिळण्यासाठी तुम्हाला काही या ठिकाणी गोष्टी पूर्ण कराव्या लागणार आहेत. आता बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट, आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, आता गोष्ट जर म्हणलं तर लगेच मेसेज यायला सुरुवात होते की कोणती गोष्ट सांगतो बाबा आम्हाला, तर तसं काही नाही. बघा, गोष्ट म्हणजे ही एक माहिती आहे बघा, जी की सरकारने GRमध्ये स्पष्टपणे सांगितलेली आहे. बघा, तर ही गोष्ट म्हणजे तुमची KYC पूर्ण असणे आवश्यक आहे. बघा, KYC केल्याशिवाय तुम्हाला मागील आणि पुढील हप्ते मिळणे कठीण होईल. बघा, जर तुम्ही KYC केली नाही तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. शिवाय तुम्ही तुमच्या बँक खात्यावर आधार लिंक केलेले असणे आवश्यक आहे. परंतु KYC बघा, KYC आणि आधार लिंकिंग हे पूर्ण करूनही PM Kisan Namo shetkari yojana अंतर्गत हप्ते मिळण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचे दस्तऐवज म्हणजे की फार्मर ID card. आता तुम्हाला तर आपण अगोदरपासूनच सांगत आलो आहोत की फार्मर ID card काढून घ्या. बघा, ज्या ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलेलं नाही त्यांना माझं या ठिकाणी सांगणं आहे की फार्मर ID card लवकरात लवकर काढावे. जर नाही काढलं तर या ठिकाणी जे काय पश्चाताप आहे हे तुम्हालाच होणार. कारण त्याशिवाय बघा, त्याशिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व या ठिकाणी आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असे यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे की जो काय शेतकरी आहे यांना पुढील हप्ता मिळणार नाही जर हे फार्मर ID card जर तुम्ही काढलं नाही. आता हे फार्मर ID card नेमकं काढायचं तरी कुठं? CSC केंद्रामध्ये तुम्ही हे काढू शकतात. ऑनलाईन पण हे निघते. कॉम्प्युटरच्या ठिकाणी जा, जिथं की या ठिकाणी ऑनलाईन कामे होतात, जिथं या ठिकाणी कोणताही फॉर्म भरला जातो, फवार पंप असो कोणतेही फॉर्म, अशा ठिकाणी तुम्हाला हे कार्ड मिळून जाणार आहे. आता बघा, आता जर फार्मर ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र. बघा, आता फार्मर ID card तरी काय असं शेतकऱ्यांचा खूप प्रश्न असतो, जे तुमच्या आधार कार्ड प्रमाणेच असते. बघा, पण हे खास शेतकरी योजनेशी संबंधित असते. बघा, हे शेतकऱ्याचं कार्ड आहे. बघा, यात शेतकऱ्याची संपूर्ण माहिती असते. फार्मर ID शिवाय तुम्हाला PM Kisan Namo शेतकरी पीक विमा, बघा पीक विमा किंवा इतर शेतकरी योजनेचा लाभ मिळू शकत नाही. म्हणजे की बघा, तुम्हाला अनेक योजनांना अडचणी येणार. म्हणूनच जर तुम्ही फार्मर ID काढले नसेल तर ती त्वरित काढणे गरजेचे आहे. यामुळे तुम्हाला फक्त हप्ते मिळणार नाहीत. बघा, तर यामुळे तुम्हाला हप्ताच मिळणार नाही तर पीक विमा, खत, अनुदान अशा विविध योजनांचा देखील लाभ या ठिकाणी घेता येणार आहे. बघा, तर शेतकरी मित्रांनो, याबाबत महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीत घोषणा करण्यात आली होती की PM किसान आणि नमो शेतकरी योजनेत वाढ होईल. बघा, आता वाढीचं काय, आता शेतकरी म्हणतात तो वाढ तर होणार होती. बघा, मात्र सध्या PM किसान योजनेत वाढ झालेली नाही. बघा, PM किसान योजनेमध्ये एक पण रुपयाची सध्या वाढ झालेली नाही. आपण PMचा विचार करतो, लक्षामध्ये घ्या, दोन्ही पण योजना सारख्याच असल्यामुळे शेतकऱ्याला लवकर कळत नाही. आता PM म्हणजे जे की जो काय भारत देशाचा पंतप्रधान म्हणजे की आपले नरेंद्र मोदी जी आहे यांनी वाढ केलेली नाही. पण बघा, आपण नमो शेतकरी योजनेत वाढ होण्याची शक्यता म्हणजे की मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस हे या ठिकाणी वाढ करण्याची दाट शक्यता आहे. कारण 19व्या हप्त्याचे जेव्हा वितरण होत होते, बघा 19व्या हप्त्याचे PM किसानचे जेव्हा वितरण होत होते तिथे या ठिकाणी देवेंद्र फडणवीस जी साहेब उपस्थित होते. तर त्यांनी शेतकऱ्याला आश्वासन दिले की मी या ठिकाणी 3000 रुपयाची वाढ या ठिकाणी नमो शेतकरी योजनेमध्ये करणार. तर बघा, या आश्वासनामुळे आता शेतकऱ्याला 3000 रुपये म्हणजे की मिळणार. आता म्हणजे वाढ झालेली आहे, तर मग या ठिकाणी जे काय आहे हे 5000 रुपये मिळण्याचा शेतकऱ्याला अंदाज आहे.
आता बघा, सध्याप्रमाणे PM किसान योजना अंतर्गत तुम्हाला दर 4 महिन्याला 2000 रुपये मिळतात. बघा, वर्षाला एकूण 6000 रुपये होतात. तर नमो शेतकरी बघा जी काय योजना आहे दर 4 महिन्याला 2000 रुपये दिले जातात. जर वाढ झाली बघा, जर वाढ झाली तर महिन्याला PM किसानचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे 3000 रुपये मिळू शकतात, म्हणजेच की एकत्रितपणे 5000 रुपये होतात. पण या ठिकाणी बघा वाढ झाली नाही तर तुम्हाला सध्या मिळणाऱ्याप्रमाणेच बघा जे काय PM किसानचे 2000 आणि नमोचे 2000 असे एकूण 4000 रुपये या ठिकाणी मिळणार. आता बघा, तुम्हाला एक काम आणखीन एक करायचं आहे ज्याशिवाय तुम्हाला हप्ता मिळू शकत नाही. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला येत्या जून महिन्यामध्ये बघा सर्व शेतकऱ्यांचा जो काय प्रश्न आहे हप्ता कधी मिळणार. बघा आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला येत्या जून महिन्यात PM किसान नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. आता PM किसानचे मागील हप्ते बघा जे काय थांबले होते ते 28 मे पासून तुमच्या खात्यावर जमा होण्याच्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आता जे रखडलेले काय हप्ते आहेत तर काही शेतकऱ्याला हा हप्ते मिळू पण शकत नाही. आता हे हप्ते कोणत्या शेतकऱ्याला मिळणार ते देखील मी सांगतो, रखडलेले हप्ते आणि हे हप्ते मिळण्यासाठी शेतकऱ्याला काय करावं लागणार ते देखील आपण या ठिकाणी सांगणार आहोत. आता बघा, यासाठी तुम्ही तुमच्या बँक खात्याला आधार लिंक केलेले असावे आणि KYC पूर्ण केलेले असावे, तसेच फार्मर ID card फार गरजेचे आहे. जर या गोष्टी म्हणजे की जर तुम्ही हे जे काय टिप्स आहे हे जर पूर्ण केलेले असतील तरच तुम्हाला जे काय काही अडचण येणार नाही आणि केलेले नसतील तर पैसे मिळण्यास अडचणी येऊ शकतात. शेतकऱ्यांनी आपली जमीन नोंदणी लँडशी संबंधित कागदपत्रे तहसीलमध्ये तपासून दुरुस्त करावी बघा, कारण यामुळे पैसे जमा होण्यास अडथळा येऊ शकतो. आता जर शेतकऱ्याला जर सविस्तर जर सांगायचं झालं, सर्व जे काय आपण व्हिडिओचा जर सार जर सांगायचा झाला, तर सार म्हणजे की आपण व्हिडिओमध्ये तर भरपूर बोललेलो आहोत, पण काही शेतकरी असे देखील असतात जे व्हिडिओला स्किप करतात, तर आपण त्यासुद्धा शेतकऱ्याला ठिकाणी संपूर्ण माहिती कळावी त्यासाठी शॉर्टकटमध्ये या ठिकाणी सांगत पण आहोत. बघा, KYC करा, आपल्या बँक खात्याची KYC नक्की करा. बघा आता शिवाय आधार कार्ड लिंक करा, फार्मर ID नक्की काढा, ही ओळखपत्राची प्रक्रिया पूर्ण करा. बघा, लँडशी संबंधित समस्या दुरुस्ती करा, तहसीलमध्ये जाऊन आपली जमीन नोंदणी आणि कागदपत्रे तपासा. आता बघा, समस्या आपल्या जे काय आता तुम्हाला जे काय समस्या असेल काही ती आपल्या मेसेज बॉक्समध्ये तुम्ही या ठिकाणी सांगू पण शकता. आता शेतकरी मित्रांनो बघा, PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे तुम्हाला किती मिळणार हे तर तुम्हाला स्पष्ट झाले. एकतर तुम्हाला 4000 मिळणार, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जर या ठिकाणी कृपा केली तर शेतकऱ्याला 5000 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. आता शेतकरी मित्रांनो बघा, तुम्हाला तर या ठिकाणी 5000 मिळणार, परंतु यूट्यूबवर अनेक अफवा सुटलेले आहे.
जे काय फेक यूट्यूबर आहे, जे की धोकेबाज यूट्यूबर आहे, यांच्यापासून सावधान राहा. कारण बघा, जे यूट्यूबर सांगतो की 10,000 मिळणार, 6,000 मिळणार, तो यूट्यूबर या ठिकाणी चुकीचे बोलत आहे, शेतकऱ्याला या ठिकाणी चुकीची बातमी देत आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहा, सत्य माहिती या ठिकाणी जाणून घ्यायचा, तुम्हाला फक्त 5,000 रुपये या ठिकाणी मिळू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, ही होती महत्त्वाची माहिती. परंतु बघा, ज्या शेतकऱ्याचे हप्ते रखडलेले आहे, हे पण महत्त्वाचा पॉईंट आहे. ज्या शेतकऱ्याचे हप्ते रखडले त्यांनी पोस्ट ऑफिस किंवा पोस्ट बँकचे खाते उघडून eKYC करावी. बघा, सर्वात महत्त्वाचं सोपं काम पोस्ट बँकचे खाते उघडणे, त्याला eKYC करणे. बघा, eKYC जर केलेली असेल पोस्ट बँकचे खाते उघडून, तर जे काय रखडलेले हप्ते आहेत ते पण या ठिकाणी शेतकऱ्याला जो काय पुढील हप्ता सुटणार आहे, सातवा असो किंवा 20वा असो, आता नमोचा सातवा आणि PMचा 20वा, तर त्या हप्त्यासोबत पुढील हप्ते पण येऊन जातील. जर तुम्ही पोस्ट ऑफिसचे जर खाते उघडले तरच हे होईल. तर शेतकरी मित्रांनो, ही आहे अपडेट. धन्यवाद.